चालू आहे ना?
हातात घ्या नाही तर.
आवाज मोठा आहे माझा. सर्वप्रथम पूजनीय आणि आपले आराध्य म्हणून आपण ज्यांना पूजतो आणि अशा पावनभूमीमध्ये साक्षात म्हणजे विठ्ठलाच्या चरणी ज्यांना स्थान भेटले असे आपले संत नरहरी महाराज यांना मी मनापासून प्रणाम करतो आणि विठ्ठलाच्या पायी साष्टांग नमन करतो. आणि इथे एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले जे काही आपले समाज बांधव आहेत त्या सर्वांचं देखील मी अभिनंदन करतो, कारण की आज काळाची गरज आहे. आज आपला समाज एकत्र यायचं म्हणलं तरी येणं झालेलं आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये की आज आपला व्यवसायच टिकवायची फार मोठी कसरत झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण एकत्र येणं फार गरजेचं झालेलं आहे आणि आज त्या कराल काळाला अनुसरून आपण सर्वजण एकत्र येण्याचा प्रयत्न करतोय. आवाज सगळ्यांना येतोय ना?
Hello hello.
आज ज्या ज्या मान्यवरांचं हॅलो, जाऊ दे, असेल काहीतरी प्रॉब्लेम.
हॅलो हॅलो.
ऐकत नाही तर काहीच ठेवत नाही, <laughs> असं काहीतरी असेल. तर हॅलो, थोडा आवाज कमी करा. हा, हॅलो, हा बस.
बस बस, काय करू नका.
हॅलो. तर इथं आल्यापासून मी थोडंसं निरीक्षण करत होतो. आपल्या इथं जमलेल्या प्रत्येक व्यावसायिक बंधूच्या चेहऱ्यावरती काही ना काही अनेक प्रश्न निश्चितपणे पडलेले आहेत आणि आज आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी संधी दिली, प्लस आमचं एवढ्या चांगल्या भावनेतून आपण भरपूर कौतुक केलं, आमचा सत्कार केला, त्याच्या त्या संदर्भात मी आपला देखील ऋणी आहे. आणि विशेष म्हणजे आज या पावनभूमीमध्ये आम्हाला म्हणजे सन्मानित केलं जात आहे, ह्याचा देखील मला अभिमान आहे. आपला विषय हा महत्वाचा म्हणजे कलम तीनशे सतरा, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे सतरा. म्हणजे ह्याच्या अगोदरचं जे कलम होतं भादवी कलम चारशे अकरा हे ऐकल्यानंतर आपल्याला फारच भीती वाटत होती. तशाच पद्धतीचं सेमच, फक्त आज कायदा बदलल्यामुळं त्याला आपण बी एन एस कलम तीनशे सतरा असं संबोधतो. आज मगाशीच महावीर साहेबांनी सांगितल्या पद्धतीने की अशा अनेक घटना आपल्या पंढरपूर शहरामध्ये, सोलापूर शहर डिस्ट्रिक्टमध्ये बऱ्याच दिवसापासून घडत आलेल्या आहेत. आतापर्यंतची पद्धत अशी होती की पोलीस आले म्हणले की आपल्याला काही काही ना काही द्यावं लागतंय असा आपला समज आणि तशी भीती आपल्या मनामध्ये निर्माण होऊन बसलेली होती. परंतु त्यांच्या शब्दात आपण ऐकलं की समितीने जे काही कार्य केलं आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही आम्ही आज करतोय, त्या सगळ्या कार्यातून आतापर्यंतच्या सगळ्या उदाहरणामधून एक गोष्ट निदर्शनास आली की आपण जर का भिलो नाही, आपण जर का एकत्र राहिलो, आपण जर का प्रॉम्प्ट पद्धतीने आपला व्यवसाय केला तर आपल्याला कुणालाही भ्यायची गरज नाही. विशेष म्हणजे पोलिसांना तर भ्यायची गरजच नाही. मी अनेक ठिकाणी एक उदाहरण सांगत असतो, आज इतका अवघड होऊन बसलेला आपला व्यवसाय, आपण ज्याला सोन्यासारखा व्यवसाय म्हणतो तो आहे सोन्याचा, परंतु आपल्याला तेवढी सोने इतकी मिळकत राहिलेली नाही. कारण की शोरूम मधली जर काही एक बाईक विकली तर आरामशीर दहा पंधरा हजार रुपये सहज राहतात. आपल्याला एक लाख रुपयाचं सोनं विकल्यानंतर तेवढे पैसे राहत नाही. म्हणजे ही आजची व्यवसायाची परिस्थिती आपली. मग अशा परिस्थितीमध्ये सोनं हा धातू बहुमूल्य असा दिसतो, तो आपल्या दुकानामध्ये सजलेला असतो आणि ह्या गोष्टी डोळ्यावर येण्यासारख्या भरपूर आहेत. आणि त्यातली त्यातच तपास अधिकारी ज्यावेळेस आपल्याकडे येतो, आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टींचा लेखाजोखा नसतो, आपल्याकडे जीएसटी नसतं, आपल्याकडे इन्कम टॅक्स रिटर्न्स भरलेले नसतात किंवा अनेक गोष्टी असतात ज्या लीगल ऍस्पेक्ट म्हणतो आपण, त्या गोष्टी आपण अंगीकारलेल्या नसतात. म्हणजे ह्या गोष्टींमुळे देखील आपण बऱ्याच वेळेस अडचणीत येतो. सर्वप्रथम आपण काय केलं पाहिजे की आपला दुकानातला व्यवसाय जो आहे तो फार शुद्ध पद्धतीने केला पाहिजे. आपल्याकडे आणलेल्या मालाचे आपल्याकडे रीतसर पावते असल्या पाहिजे. आपण जरी एखाद्याला विक्री केलं तरी तुम्ही एखाद्या मशिनरीच्या दुकानात जावा, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला शेतीविषयक मशिनरी किंवा घ्यायच्या आहेत किंवा आपल्याला, मला एवढं काही माहिती नाही, परंतु ज्या केसेस माझ्याकडे आल्या त्याच्यामधून मी ते ऑब्झर्वेशन केलेलं होतं की ग्राहकाची सही त्यांनी विकत घेतलेल्या वस्तूंच्या पावतीवर सुद्धा असते. परंतु बहुतांश वेळा आपल्या दुकानामध्ये आपण एखादी वस्तू ग्राहकाला विक्री केली तर ग्राहकाची सही त्या पावतीवरती नसते, बरोबर आहे का? मग ह्या गोष्टी आपण तंतोतंत पालन करणं आवश्यक आहे. म्हणजे आपण एखादी वस्तू विकत घेऊ किंवा विकत देऊ अशा वेळेस आपण ग्राहकाची स्वाक्षरी किंवा त्याचा थंब इम्प्रेशन घेणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच आपल्याकडं जे जे काही वस्तू लिखित स्वरूपामध्ये नाहीत, अशा वस्तूंचा आपण आपल्या पद्धतीने साठा कशा पद्धतीने ठेवला असला पाहिजे. कारण की असे पण काही उदाहरणं आमच्या समोर आलेले आहेत की अनावश्यक साठा असल्यानंतर आपल्याला पोलिसांनी प्रेशराईज केल्यानंतर आणि वेगवेगळ्या अँगलने आपल्याला त्या ठिकाणी दबाव आणल्याच्या नंतर आपल्याला तिथं मॅक्सिमम रिकव्हरी द्यावी लागलेली, आपण त्या ठिकाणी काहीच बोलू शकलेलो नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामुळं आपल्याला प्रॉब्लेम निर्माण होतात. आता महत्वाचा मुद्दा त्याच्याकडे मी येतो. कलम तीनशे सतरा आजच्या काळामध्ये सगळ्यात भयानक असणारं सेक्शन, ज्याला आपण एका वेगळ्या भाषेमध्ये जर का म्हणलो तर होपलेस सेक्शन असं म्हणू. या सेक्शनमध्ये असं नमूद केलेलं आहे की एखाद्या व्यावसायिकाने एखादी वस्तू, चोरीची वस्तू अप्रामाणिकपणे जर का विकत घेतली तर त्याला तीन वर्षाची शिक्षा आणि पाच दहा हजार रुपयाचा दंड जो काय असेल तो होतो. आता मी माझी वकिली जेव्हापासून सुरू केली त्यावेळेसपासून तर मी आजपर्यंत कोर्टाचा एकही निकाल बघितलेला नाही की एखाद्या सोनाराला किंवा एखाद्या चोराला तीनशे ऐंशी किंवा तीनशे पाच किंवा तीनशे नऊ किंवा तीनशे दहा किंवा आपल्या कलम तीनशे सतरा.